नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया मुरमुऱ्यांची सुकी भेळ. ही सुकी भेळ कशी बनवायची आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं मी तुम्हाला सर्व सांगते. त्यासाठी चॅनल व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मी हे मुरमुरे घेतले आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत थोडेसे, जास्त नाही. ते भाजून झाले आपल्या. त्याच्यामध्ये पोहे घेतलेत, पातळ पातळ पोहे नाहीत, हे आपले कांदा पोहेचे पोहे आहेत. हे थोडेसे भाजून घ्यायचे, जास्त प्रमाणात नाही. संध्याकाळच्या वेळेला असा काहीतरी एक थोडासा चटपटीत नाश्ता पाहिजे असतो. नक्की घरी करा अशी भेळ. हे आपलं दोन्ही थोडंसं भाजून झालं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मुरमुऱ्यामध्ये पोहे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. त्यामध्ये आपल्याला एक एक साहित्य टाकायचं आहे. ते सर्वप्रथम मी कांदे कापलेत मी 2 बारीक, तो कांदा त्यामध्ये ॲड करायचा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. याच्या आधी मी एक मुरमुऱ्याचे चिवडा दाखवला होता, त्याची मी लिंक खाली देते तुम्हाला. कांदा आपला झाला, त्याच्यानंतर मी हे टॅमॅटो ॲड करायचे. टोमॅटो पण मी बारीक उभे चिरलेले 2 टॅमॅटो कापले, बारीक कापले बघा, तोही त्या कांद्यामध्ये ॲड करायचा आहे. हे दोन साहित्य आपलं झालं. आता याच्यामध्ये आणखीन आपल्याला ओली मिरची ॲड करायची आहे. टॅमॅटोने कांदा कसा दिसतोय. त्यामध्ये मी ओली मिरची उभी चिरलेली नाही आहे, या कापच केले त्याचे. हे मी लाल तिखट मिरची आहे, हे मी 4 घेतलेत मिरच्या, जेणेकरून लहान मुलं पण खाणारे असतात, तर मिरची लागली तर परत त्यांना तिखट लागतं, म्हणून थोडीशी मोठी साईजची मिरची कापली आहे. त्यामध्ये तुम्हाला लहान साईज पण कापू शकतात त्यामध्ये तुम्ही. आता याच्यामध्ये मी चणा डाळ घेतली, हे छोटं पॅकेट मिळतं 5 रुपयाचं बालाजीचं, हे मी त्याच्यामध्ये ॲड केले. मी 2 पॅकेट घेतले त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर शेंगभुजिया हेही 5 रुपयाचं मिळतं, हेही 2 पॅकेट ॲड केले मी. आणि हे कुरकुरे हेचं पण एक पॅकेट होतं, हे त्यामध्ये कुस्कर करून घ्यायचं व्यवस्थित बारीक, हे सर्व ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून सगळ्या भेळीला ते लागतं. तर त्याच्यामध्ये मी लिंबू ॲड करायचं. मी 1 लिंबू पिळलं आहे आणि लिंबू पिळल्यानंतर परत मिक्स करून घ्यायचं सर्व, कारण लिंबू हा सरस सर्व सगळ्यांना लागला पाहिजे सगळ्या भेळीला. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकायचं, कारण लिंबू टाकल्यामुळे मीठ थोडंसं कमी टाकायचं. तर याच्यामध्ये कोथिंबीर, ही कोथिंबीर बारीक चिरलेली आहे. अशा प्रकारे ही मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता ही भेळ आपली खाण्यासाठी तयार झाली.
अशी भेळ नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.